नाशिक जिल्हा परिषद निवडणूक, नवीन उमेदवार, नवीन चेहरे, कोणाला भेटेल उमेदवारी? पहा 24x7 news रिपोर्टवर. आजची बातमी नाशिक जिल्ह्याच्या राजकारणातून, विशेषतः बागलाण तालुक्यातून. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक मोठी राजकीय घडामोड समोर येत आहे. नाशिक जिल्ह्याच्या बागलाण तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सध्या चर्चा आहे ती विरगाव जिल्हा परिषद गटाची. या गटातून आमदार दिलीप बोरसे यांचे सुपुत्र राजवर्धन बोरसे यांनी उमेदवारी करावी यासाठी विरगाव परिसरातील जनतेने मोठा आग्रह धरला आहे. बागलाण तालुक्यातील विरगाव गटासाठी स्थानिक नागरिकांनी थेट आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे धाव घेतली आहे. या मागणीत विरगाव गावातील सरपंच, उपसरपंच तसेच परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि प्रमुख कार्यकर्ते सहभागी झाले होते. या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमदार दिलीप बोरसे यांची भेट घेऊन राजवर्धन बोरसे यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा सामूहिक आग्रह धरला आहे. राजवर्धन बोरसे यांच्या उमेदवारीसाठी इतका मोठा आग्रह का? तर राजवर्धन बोरसे यांचा युवकांमध्ये चांगला संपर्क आहे, तसेच त्यांची प्रशासकीय कामाची जाण असल्याने ते गटाचे प्रश्न प्रभावीपणे सोडू शकतील असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. आता या आग्रहावर आमदार दिलीप बोरसे आणि राजवर्धन बोरसे काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकंदरीत विरगाव गटात राजवर्धन बोरसे यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा असून त्यांच्या निर्णयाकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल अधिक अपडेटसाठी 24x7 news report सोबत राहा. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा.
या ठिकाणी बागलाण तालुक्यातील होऊ घातलेल्या, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील, अख्ख्या महाराष्ट्रातील जिल्हा परिषद निवडणुकांबद्दल जे चर्चासत्र चालू आहे, त्याबद्दल आम्ही बागलाण तालुक्यातील विशेष करून विरगाव गटातील बंटीदादा यांनी उमेदवारी करावी यासाठी विरगाव गटातील येथे सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, जबाबदार नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे व आमची सर्वांची इच्छा आहे की विरगाव गटासाठी आम्हाला फक्त आणि फक्त बंटीदादा हेच उमेदवार पाहिजे. बंटीदादा, तुम आगे बढ़ो.